चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे वाचन घेणार आहोत. या अगोदर आपण 0 ते 9 पर्यंतच्या संख्या लेखनाचा, वाचनाचा व लेखनाचा सराव घेतलेला आहे आणि विद्यार्थ्यांना 0 ते 9 पर्यंतचे स्तर हे पूर्णपणे अद्ययावत झालेले आहेत, त्यांना अवगत झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या लेखनाचा व वाचनाचा सराव घ्यायचा आहे. सर्वात अगोदर आपण वाचनाचा सराव घेणार आहोत. मग त्याच्यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे, तर आपल्या घरामध्ये जुने कॅलेंडर आहेत, त्या कॅलेंडरवर जे अंक आहेत त्या अंकांचे कात्रणं आपण या ठिकाणी कापून घेतलेले आहेत. 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे कात्रणं आपण या ठिकाणी कापून घेतलेले आहेत. तसेच आपण आपल्या परिसरामध्ये आढळणारे पानं आहेत, काड्या आहेत, खडे आहेत, गोट्या आहेत, तुमच्या घरामध्ये ज्या काही वस्तू गणनासाठी, मोजण्यासाठी ज्या गरजेच्या आहेत त्या वस्तूंचा उपयोग करून तुम्ही 10 ते 20 पर्यंतच्या संख्या विद्यार्थ्यांना दृढ करण्यासाठी मदत करून घेणार आहात. आता मी विद्यार्थ्यांकडून काय करणार आहे, या संख्या वाचन करून घेणार आहे. पालकांना देखील आपल्या पाल्याला जवळ बोलवायचं आहे आणि त्यांना जी कात्रणं कापलेली आहेत त्या कात्रणावरच्या संख्यांचे वाचन करण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे आणि तो सराव त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम पालकांना स्वतःला त्या संख्या म्हणून दाखवायच्या आहेत. श्रद्धा, मी म्हणेल माझ्या मागे तुला संख्या म्हणायच्या आहेत. हे किती आहे? 11. म्हण 11,
11,
12, 13, 14,
12, 13, 14,
15, 16, 17, 18, 19, 20.
15, 16, 17, 18, 19, 20.
या ठिकाणी आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांना 10 पासून ते 20 पर्यंतच्या संख्या वाचनाचा सराव घेणार आहोत. आता पालकांना एका गोष्टीकडे लक्ष जास्त द्यावं लागणार आहे. ते काय, तर 13 पासून 19 पर्यंतच्या ज्या संख्यांचे उच्चार आहे ते उच्चार विद्यार्थी व्यवस्थित करतात किंवा नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. कारण काही वेळेस काय होतं, 13 टू 19 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या उच्चारताना 19, 13, टीन हा शब्द त्यांच्याकडून उच्चार केला गेला पाहिजे. काही वेळेस विद्यार्थी काय करतात, 13 न म्हणता 30, TY या शब्दांचा उच्चार करतात. तर तो शब्द आपल्याला दुरुस्त करायचा आहे. म्हणून पालकांनी या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. श्रद्धा, हे किती आहे?
13.
13. किती आहे? 13, 14, 15,
14, 15,
16, 17, 18, 19, 20.
16, 18, 19, 20.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांकडून वारंवार हा सराव करून घेतला तर विद्यार्थी 10 पासून 20 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या त्यांना लक्षात राहतील, त्या कशा प्रकारे वाचायचे आहेत या गोष्टी ते समजून घेतील. आणि पालकांनी काय करायचं आहे, आपल्या विद्यार्थ्यांकडून या संख्या वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा सराव जर आपण त्यांचा दररोज करून घेतला तर विद्यार्थी या स्तरामध्ये नक्कीच प्रवीण होतील. धन्यवाद.